धुळे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग वकील संघाचे अध्यक्ष तथा सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट वाल्मिक कचवेंच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवस निमित्त धुळे न्यायालयात शुभेच्छांचा वर्षाव. याबाबत अधिकृत असे की ॲडव्होकेट कचवे यांनी त्यांच्या 24 वर्षाच्या व्यावसायिक कारकिर्दीत अनेक फौजदारी तसेच दिवाणी खटले हे यशस्वीरित्या चालवले आहेत. ते फौजदारी व दिवाणीसह ग्रामपंचायत, सहकार, कामगार व औद्योगिक न्यायालय तसेच शाळा न्यायाधिकरण इत्यादी क्षेत्रातील ख्यातनाम विधितज्ञ असून त्यांनी समाजातील गोरगरीब, वंचित व दुर्लक्षित घटकांना तसेच शेतकरी, कामगार वर्गाला न्याय मिळवून दिलेला आहे. साक्री तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांचे सातबारा उतार्यावर इतर हक्कात असलेले पवन ऊर्जा निर्मिती कंपनीच्या फेरफार नोंदी करून महसूल न्यायालयाकडून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. सन 2015 मध्ये उद्भवलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या असंख्य एसटी चालकांचा रंग अंधत्व बाबतचा फौजदारी खटला देखील ते हाताळत आहेत. विधी क्षेत्रासह राजकीय व सामाजिक क्षेत्रात त्यांचा प्रभाव असून त्यांनी धुळे जिल्हा विधी ग्रंथालयाचे सचिवपद सलग 10 वर्षे भूषविले. त्याचबरोबर ॲडव्होकेट कचवे हे सध्या जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग धुळे वकील संघाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी नरवाड ग्राम शिक्षण समितीचे माजी सभापती, विशेष कार्यकारी दंडाधिकारी, भाजपा युवा मोर्चा धुळे तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष व संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते अशा अनेक जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. त्यांच्या धर्मपत्नी ॲडव्होकेट रंजना पाटील या समुपदेशन असून त्या सदस्य बाल न्याय मंडळ धुळे येथे सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्या सदस्य जिल्हा संस्था तपासणी समितीच्या सदस्य आहेत. तसेच अशासकीय सदस्य महिला दक्षता समिती समाज कल्याण विभाग धुळे म्हणून नियुक्त आहेत. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट रंजना पाटील यांनी नरवाड गावाच्या प्रथम महिला सरपंच म्हणून देखील आपला राजकीय ठसा उमटवला आहे. ॲडव्होकेट कचवे यांचे सुपुत्र देखील ॲडव्होकेट आशिष पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथे उच्च न्यायालयात वकिली व्यवसाय करीत आहेत. त्याचबरोबर ते आरंभ इतिहास स्वराज्य उदयाचा या पॅन इंडिया सिनेमाचे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता व गीतकार असून लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस देखील येणार आहे. त्यांनी प्रसिद्ध दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, दिग्दर्शक नरबीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाची शौर्यगाथा सांगणाऱ्या सुभेदार या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपट सृष्टीत आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. अशा प्रकारे सामाजिक, राजकीय, विधी, व्यवसाय, कला व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात ॲडव्होकेट कचवे व त्यांच्या कुटुंबाचे योगदान असून त्यांना 50व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी धुळे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष राहुल पाटील, माजी अध्यक्ष DG Patil, माजी अध्यक्ष बापूसाहेब पाटील, Advocate Ravandade, Sarvottam Kulkarni, advocate Sarang Joshi, advocate Pankaj Wagh, सर्व धुळे जिल्हा कोर्टातील वकील संघ पदाधिकारी यांच्या वतीने ॲडव्होकेट कचवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.